यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील नगरवाडी शेतशिवारात चक्क गांजाची शेती करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे शेतात छापा टाकत तब्बल 37 किलो 50 ग्रॅम गांजा जप्त केला आहे. यवतमाळ पोलिसांची ही कारवाई सध्या जिल्ह्याभरात चर्चेचा विषय ठरली आहे.
यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील नरवाडी गावाच्या शेतशिवारात शेतातील पिकांमध्ये गांजाची झाडे आंतरपिकांसाठी लावण्यात आली असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार गजानन नारायण मेटकर या शेतकऱ्याच्या शेतात ही लागवड करण्यात आली होती. या माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने नागरवाडी शिवारात छापा टाकला आणि तपासादरम्यान शेतात तब्बल 31 लहान मोठी गांजाची झाडे आढळली. त्याचे वजन 37 किलो 50 ग्रॅम एवढे असून त्याची बाजारभावानुसार किंमत जवळपास 1,78,050 रुपये इतकी आहे. पोलिसांनी ही सर्व झाडे जप्त करून ताब्यात घेतली असून गजानन मेटकर यांच्या विरोधात महागाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविला आहे. संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता आणि पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यवतमाळ जिल्ह्यातील ही मोठी कारवाई असून पोलिसांनी गांजाच्या लागवडीवर लगाम लावण्यात यश मिळविले आहे.
शेतामध्ये चक्क गांजाची शेती हे दृश्य ऐकून कुणाच्याही भुवया उंचवतील, परंतु पोलिसांच्या सतर्कतेमुळे ही बेकायदेशीर शेती उघड झाली आहे. अशा प्रकारच्या गुन्ह्यांवर पोलिसांनी कारवाईचा दडका कायम ठेवावा अशी नागरिकांकडून अपेक्षा व्यक्त केली जात आहे.